स्वामी समर्थांचे चरित्र महासागरासारखे विशाल आहे. त्यास पार करून पहिलं तीर गाठण्याचा प्रयत्न न करता मी माझ्या आयुष्याचे सार्थक करण्यासाठी या स्वामीरूपी महासागरात मासा होऊन विहार करण्याचे योग्य समजेन. ते चरित्र गगनाला भेदून जाणारे अगाध अलौकिक आहे. त्यांच्या जवळपास जाण्याची पात्रता माझ्यापाशी नाही. मुंगीने डोंगर उचलून काखेत धरावा, काजव्याने सूर्याचे तेज झोकाळून टाकण्याची भाषा करावी, तसा माझा हा हट्ट आहे. राया, तू प्रेमळ व दयाळू असल्याने, तू वात्सल्यमूर्ती पिता, दीनबंधू, कर्ता करविता असल्याने माझ्याकडे मीपणा व अहंकार नाही हे लक्षात घे व माझ्यावरती कृपा कर. मी केलेली स्तुती ऐकून Shree SwamiSamarth आनंदित झाली आणि या कवीला, या SwamiCharitra गायकाला अभय देत झाले. हा ग्रंथ निर्माण कार्यात उणीव राहणार नाही. हा ग्रंथ वाचून सर्व स्वामी भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतील व ते आनंदित होतील अशी श्री स्वामींची अभयवाणी ऐकून माझे मन आनंदित झाले. भेदाभेद करीत नाहीत, जे स्वतःच्या आनंदात मग्न राहतात त्या साधू संतांना माझे वंदन आहे. जे शब्दसृष्टीचे ईश्वर आहेत त्या कविवर्यांना, ज्यांनी महान ग्रंथ रचले त्या व्यास वाल्मिकादी ज्ञानवंत कविश्रेष्ठांना मी वारंवार वंदन करतो, नमन करतो. कविकुळाच्या मुकुटावर शिरोभूषण म्हणून शोभणाऱ्या, ज्याच्या नाट्यरचनेची प्रशंसा साहित्य विश्वास होते त्या कालिदासांना वंदन असो. ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञानी विचारवंत कौतुकाने माना डोलवतात त्या श्रीधर आणि वामन पंडित यांनाही मी आदरभावे नमन करतो. ज्यांचे चित्त कायम ईश्वर चरणी गुंतून राहिले अशा तुकारामादी संतश्रेष्ठांना वंदन करतो आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना व संतश्रेष्ठांनी या दीन अनाथ बालकावर कृपा करावी, माझ्या हृदयी वास्तव्य करून माझ्या हातून ग्रंथरचना करून घ्यावी असे आवाहन करतो. आता महाज्ञानी विद्वान श्रवण तत्पर श्रोतवृद्धाला वंदन करतो. मी केवळ मतिमंद आहे. माझ्या काव्य सामर्थ्याविषयी मी अजाण काय बोलणार? तुम्ही थोर मंडळी सर्वांमध्ये असलेल्या सद्गुणांचा आदर करता हे मी जाणून आहे. मला संस्कृत येत नाही. माझी मराठी भाषा देखील म्हणावी तशी शुद्ध नाही. मला शास्त्र पुराणात गती नाही. माझ्या कवितत्वाचे सामर्थ्यही नाही. तरीही माझे काव्य अमृतासमान आहे असे समजावे. माझ्या असंस्कृत वाणीकडे दुर्लक्ष करावे. माझ्यातील अवगुण न पाहता माझ्यात जे योग्य आहे तेच पाहावे अशी विनंतीच आपणास मी करीत आहे.
अमृत अध्याय 2. Shree Swami Samarth पूर्वावतार. श्री गणेशास वंदन असो. जे भक्त मनामध्ये सुखाची मनोकामना धरून भक्ती करतात त्यांचे इच्छा पूर्ण होतात व जे निरपेक्ष वृत्तीने भक्ती करतात त्यांना कैवल्यपद लाभते. श्री नृसिंह सरस्वतींनी अवतार घेऊन अगणित पापी मंडळीचा उद्धार केला व अखेरीस ते कर्दळी वनात गुप्त झाले, अशी कथा श्री गुरुचरित्रात वर्णन केलेली आहे. पुढे भक्तजनांच्या उद्धारासाठी त्यांना पुन्हा अवतार घेणे भाग पडले व अनेक नगरे, शहरे यतिवर्य रूपात अक्कलकोट येथे अवतरले. एका सद्भक्ताने श्री स्वामींची जन्मपत्रिका तयार केली. मात्र मनामध्ये अशी शंका निर्माण होते की जर श्री गुरु गुप्त झाले व ते स्वामी रूपात प्रकटले हे खरे मानले तर त्यांचे जन्म शकप्रमाण कसे शोधावे? श्री स्वामी हे केवळ आदी अंत नसलेले सिद्ध पुरुष आहेत. ते मानवदेह रूप धारण करून अवतरले. त्यामुळेच येथे पत्रिकेचा विषय वाद संपुष्टात येतो. अक्कलकोट येथे राचापा मोदी यांच्या घरी भक्त मंडळींच्या गराड्यात सामर्थ्यांची स्वारी बसलेली होती. तेव्हा कलकत्त्याहून कुणी साहेब तेथे समर्थ दर्शनाचा हेतू मनात धरून आला. त्यांच्यासोबत एक पारशी व्यक्ती देखील होती. त्यांचे तेथे आगमन होण्यापूर्वी महाराजांनी 3 खुर्च्या मागवून भक्त मंडळींना त्या एका रांगेत मांडावयास सांगितले. त्या दोघांना बसवून स्वामी स्वतः तिसऱ्या खुर्चीवरती बसले. श्री समर्थांचे तेजस्वी रूप पाहून त्या दोघांना कौतुक वाटले. साहेबांनी स्वामींना प्रश्न विचारला, आपण कोठून आलात? त्यावर स्वामी हसत हसत म्हणाले, आम्ही प्रारंभी कर्दळी वनातून निघालो. त्यानंतर कलकत्ता शहर व आजूबाजूची शहरे असे करीत संपूर्ण बंगाल देश पाहिला. कालीमातेचे दर्शन केले. त्यानंतर गंगा नदीच्या काठावर असलेली अनेक तीर्थक्षेत्र पाहून हरिद्वार येथे गेलो. त्यानंतर केदारेश्वर व अनेक तीर्थक्षेत्र, हजारो शहरे नगरे फिरून सहज गतीने आम्ही गोदा नदीच्या काठी आलो. मातेची कीर्ती महात्म्य पुराणामध्ये वर्णिलेली आहे. गोदावरीमध्ये आम्ही स्नान केले, अनेक पुण्यक्षेत्रे पाहिली व काही दिवस तिथे वास्तव्य करून आम्ही हैदराबादेस आलो. तिथून पुढे आम्ही मंगळवेढ्याला आलो व बराच काळ तिथे वास्तव्य करून आम्ही आमच्या मर्जीने पंढरपुरात वास्तव्य करत झालो. त्यानंतर बेगमपूर येथील सुंदर वातावरणात आमचे मन रमले. तेथे काही काळ राहून आम्ही मोहोळ येथे आलो. तेथे बराच काळ हिंडलो फिरलो आणि पुढे सोलापूर येथे पोहोचलो. तेथे काही महिने वास्तव्य करून पुढे अक्कलकोटास आलो. येथेच आहोत असा आमच्या भ्रमण कार्याचा समग्र वृत्तांत आहे. समर्थांचे बोलणे ऐकून त्या उभयतांना आनंद झाला आणि स्वामी आज्ञा घेऊन ते माघारी परतले. मंगळवेढा येथे स्वामी महाराजांचा 12 वर्षे मुक्काम झाला तरी तिथे ते फारसे प्रसिद्धीस आले नाहीत. त्या काळी स्वामी सातत्याने तेथील असत. स्वामी गावामध्ये क्वचितच येत आणि आल्यावर एखाद्या ओसाड जागी बसत. कुणी काही खाण्यास आणून दिले तरच खात असत. काही काळ थांबत असत व पुन्हा उठून जंगलात निघून जात असत. क्वचित येत आणि आल्यावर एखाद्या ओसाड जागी बसत. कुणी काही खाण्यास आणून दिले तरच खात असत. काही काळ थांबत असून पुन्हा उठून जंगलात निघून जात असत. गावातील मंडळी वेडाबुवा असे ज्यांना संबोधत असत त्या स्वामींचे परब्रह्म रूप तेथे कोणीही ओळखू शकले नाहीत. ज्यांचा मूळ अवतार सोलापूर येथे झाला असे दिगंबर नामक शिवस्वरूप सत्पुरुष त्यावेळेस तिथे होते. श्री स्वामींचा अधिकार त्यांनी पूर्णतः जाणलेला होता. इतरांना मात्र स्वामी समर्थ वेड्यासमान भासत होते. हे दिगंबर बुवा जेव्हा स्वामी दर्शनाला येत असत तेव्हा लीलाधार यती श्री स्वामी कमरेवर हात ठेवून उभे राहत व त्यांना दर्शन देत असत. स्वामींच्या प्रेरणेने मी सांगत असलेल्या या SwamiCharitra कथा अमृतासारख्या मधुर असून श्रोता वक्ता अशा दोघांनाही पुण्यप्रदान ठरणाऱ्या आहेत. हे केवळ SwamiCharitra नसून हा क्षीरसागर आहे. आपल्या कानांचे दरवाजे मुक्तपणे उघडून त्यांचे मनसोक्त प्राशन करावे अशी विनंती मी श्रोत्यांना करीत आहे. हे दुग्धपान मुक्तकंठाने प्राशन करताना आपण कंटाळा करू नये. त्यामुळे प्रारब्ध भयाचे अरिष्ट दूर होण्यास मदत होईल यात शंका नाही, अशी हमी येथे हा विष्णुपंत त्यांना देत आहे. हे साधे सोपे श्री SwamiCharitra साररूपी मराठी भाषेतील अमृत भक्तजनांनी आदरभावे श्रवण करावे ही विनंती. दुसरा अध्याय समाप्त. स्वामी समर्थ. Shree Swamisamarth.